नमस्कार मंडळी, Cook with Vandanaमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. त्वचेवरील डाग, टॅनिंग आणि पिगमेंटेशन, मग हा बटाट्याचा नैसर्गिक साबण करून पहाच. त्यासाठी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा घेऊन स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे बटाटा साल काढून स्वच्छ करून झाल्यानंतर त्याचा किस करून गाळून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. अशा रीतीने किसलेल्या बटाट्याला एका चाळणीमध्ये घेऊन किंवा कापडात घेऊन तुम्ही रस काढू शकता. इथे आपल्याला फक्त बटाट्याचा रस वापरायचा आहे. आता या रसमध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूलमधील तेल काढून त्यामध्ये घालायचं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा मुलतानी माती घ्यायची आहे. आता हे मिश्रण गुठळ्या होऊ न देता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा चंदन पावडर आणि पाव चमचा आंबे हळद घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी soap base बारीक बारीक कट करून घेणार आहे. हा soap base कुठेही बाजारात किंवा तुम्हाला ऑनलाईनही मिळू शकतो. soap base अगदी बारीक कट करायचा आहे किंवा किसून घेतला तरीही चालतो. आता हे कट केलेले सर्व soap base आपल्याला डबल बॉयलर पद्धतीने वितळवून घ्यायचे आहे. त्यासाठी एका पातेल्यात पाणी घेऊन पाण्याला उकळी आली की एका भांड्यात ते soap base घालून आपल्याला हे डबल बॉयलर पद्धतीने मिश्रण soap base वितळून घ्यायचं आहे. आता हा soap base तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असले तरी मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा वितळता येते. आता यामध्ये बटाट्याचे मिश्रण ओतायचे आहे. आणि हे मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून थोडा वेळ या मिश्रणाला शिजू द्यायचं आहे.
यामध्ये तुम्ही 1 चमचा खोबरेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइल तेलसुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपले मिश्रण तयार झाले आहे. आता हे मिश्रण साबणाच्या साच्यामध्ये ओतायचं आहे. साचा जर नसेल तर मी अशा पद्धतीने डब्यामध्ये हे मिश्रण ओतणार आहे. आता हे मिश्रण 1 तास बाजूला ठेवायचं. पूर्ण थंड होईपर्यंत हे मिश्रण असेच ठेवायचे आहे. आता 1 तासानंतर आपलं हे साबण तयार झालेलं आहे. प्रथम याच्या कडा सैल करून घ्यायच्या, म्हणजे त्यातील साबण आपल्याला काढायला सोपा जातो. तर पहा, तयार आहे आपला नैसर्गिक बटाटा साबण. बटाटा रस त्वचेसाठी उजळपणा आणतो आणि डाग कमी करण्यास मदत करतो. हा साबण चेहरा आणि शरीरासाठी वापरता येतो. साठवताना हवाबंद डब्यात हे साबण ठेवायचे आहे.
तर मंडळी, तुम्हीही हा साबण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.